एक एक चुनाव क्षेत्र में पच्चीस पच्चीस करोड़ रुपया जाने की खबर मेरे पास है और वो भी पुलिस सिक्योरिटी में. आगे पीछे पुलिस की गाड़ी, मागे पुढे पोलीसच्या गाड्या, मध्ये पैशाच्या गाड्या, पोलीस संरक्षणामध्ये पैसे पैशांचं वाटप, डिस्ट्रीब्युशन होत आहे या महाराष्ट्रामध्ये. काल मुलुंडला हा प्रकार शिवसैनिकांनी पकडला, ठिकठिकाणी पकडला. निवडणूक आयोग काय करतोय? नरेंद्र मोदी हे तीन दिवसापूर्वी Mumbai त आले, त्यांनी Mumbai त रोड शो केला, पूर्वेला केला, पश्चिमेला केला, गोरेगाव गोरेगाव घाटकोपर अनेक भागात रोड शो केला. हा भारतीय जनता पक्षाचा खाजगी कार्यक्रम होता. हा भारतीय जनता पक्षाचा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
प्रचाराचा कार्यक्रम होता किंवा त्यांच्याबरोबरचे जे गट आहेत मिंदे फिंदे, या सगळ्या रोड शोचा खर्च हा भारतीय जनता पक्षाच्या खात्यातून व्हायला हवा होता किंवा नरेंद्र मोदींच्या पर्सनल खात्यातून व्हायला पाहिजे होता. तीन कोटी आणि छप्पन्न लाख रुपये मोदींच्या रोड शोला जो खर्च झाला तो Mumbai महानगरपालिकेने केला. Mumbai महानगरपालिकेनं तीन कोटी छप्पन लाख रुपयाचं ओझं वाहिलेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या या रोड शोचं. हा आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा. मी प्रधानमंत्री म्हणत नाही, भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल करायलाच हवा किंवा हे तीन कोटी छप्पन्न लाख रुपये भारतीय जनता पक्षाच्या किंवा जेथे जेथे हे रोड शो झाले त्या त्या भागातल्या उमेदवारांच्या खर्चातून ते वसूल केले पाहिजेत, अशी माझी भूमिका आहे. तीन कोटी छप्पन लाख हा Mumbai महानगरपालिकेच्या तिजोरी तिजोरीची लूट आहे. प्रधानमंत्री येतात कधी इथे रस्ते बंद करतात, एक एक दिवस Mumbai बंद करतात. काल सुद्धा प्रधानमंत्री Mumbai त आले, अर्धा दिवस Mumbai बंद. आज कोणतरी म्हटलं योगी येत आहेत, योगींसाठी Mumbai बंद. काय चाललंय या Mumbai त? तुम्ही या आणि तुमच्या हिमतीवर जा. मुंबईकरांना वेठीस धरायचं नाही. Mumbai च्या तिजोरीवर जो भार टाकताय जनतेच्या, बरं का, हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. तीन कोटी छप्पन लाख रुपये मोदींच्या रोड शोचे यांच्याकडून ताबडतोब वसूल केले पाहिजेत आणि त्या संदर्भात काय कारवाई झाली हे निवडणूक आयोगानं, Mumbai महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ताबडतोब जनतेसमोर आणायला हवं आहे.
त्या ठिकाणी अ, लागलीच देवेंद्र फडणवीस देखील आलेले आहेत आणि त्या अ, ऑफिसमध्ये येऊन बसलेले होते. कसं बघतो या प्रकरणाला?
कुठे?
अ, मिहीर कोटे यांच्या ऑफिसमध्ये.
कारण ते चोरांचे सरदार आहेत ना. असं आहे की करोना काळामध्ये जेव्हा पार्ल्यामध्ये पार्ल्यामध्ये कोणत्या ते इंजेक्शन रेड आ रेमडेसिवीर रेमडेसिवीरचा एक बेकायदेशीर साठा पकडला पार्ल्यात, काळ्या बाजारातून आणलेला आणि काळा बाजार करण्यासाठी तो जेव्हा पोलिसांनी पकडला तेव्हाही तेव्हाही देवेंद्र फडणवीस पोलीस स्टेशनला जाऊन हंगामा करतच होते. जेथे जेथे चोरीचा माल, जेथे जेथे हपापाचा माल, तेथे तेथे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे लोक. मिहीर कोटेचाचे पैसे पकडले, बरं का, हा आचारसंहितेचा भंग आहे, पैसे वाटप करून तुम्ही इथे दबाव आणताय, दादागिरी करताय. डेप्युटी सीएम गृहमंत्री चोरीच्या मालाला संरक्षण द्यायला या भागामध्ये येतो. विरोधी पक्षनेते असताना ते करोनाची औषधं काळा बाजार लोकांना मिळत नाही आणि तरीसुद्धा कुठून तरी आणून ते विकत होते हे लोक आपापल्या लोकांना, तिथेही हे महाशय पोचले. जेथे जेथे चोरीचा माल, दरोड्याचा माल, तेथे तेथे फडणवीस. जेथे जेथे चाळीस आमदारांचं पन्नास खोकी, शंभर खोकी, तेथे तेथे देवेंद्र फडणवीस. हे चोरांचे सरदार आहेत, हे स्पष्ट दिसत आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, कल मुलुंड में जो घटना हुई, लगातार तीसरी बार इस तरीके की घटना हुई है जहां अ, ईशान्य Mumbai
राज ठाकरे आज रोड शो पण करता आहेत ईशान्य Mumbai मध्ये.
देखिए भारत देखिए भारतीय जनता पार्टी, ये शिंदे वाला गट, अजित पवार वाला गट, उनकी असली ताकत ताकत जनता का समर्थन नहीं है या पार्टी की ताकत नहीं है.
में पैसे
बेहिसाबी तरीके से, धुआंधार तरीके से पैसा देना लोगों को, मतदारों को प्रभावित करना यही है. चाहे बारामती हो, चाहे पुणे हो, हाँ, चाहे नासिक, चाहे Mumbai, हर जगह पे ये लोग पच्चीस पच्चीस करोड़ लेकर एक एक चुनाव क्षेत्र में बांट रहे हैं. और पुलिस सिक्योरिटी, पुलिस संरक्षण में पुलिस का इस्तेमाल इस प्रकार से इस महाराष्ट्र में देवेंद्र फडणवीस, अजित पवार और एकनाथ शिंदे कर रहे हैं. कल मिहिर कोटेचा के यहाँ पैसा पकड़ा गया, पैसा बांट रहे थे और वहाँ पहुंचे कौन? देवेंद्र फडणवीस. जहाँ चोरी का माल है, जहाँ चोरी का माल पकड़ा जाता है, वहाँ देवेंद्र फडणवीस सबसे पहले वो चोरी के माल को प्रोटेक्शन देने के लिए पहुंच जाते हैं. चाहे वो पार्ला में कोविड काल में रेमडेसिविर का जो बहुत बड़ा इलीगल स्टॉक पकड़ा गया था करोड़ों रुपए का, जनता को नहीं मिल रहा है दवा और ये लोगों ने ब्लैक मार्केट से खरीद कर लोगों को बेच दिया. वहाँ भी सबसे पहले लीडर ऑफ अपोजिशन देवेंद्र फडणवीस, चोरी का माल फडणवीस पहुंच गए. मीर कुटेचा के यहाँ चोरी का माल फडणवीस पहुंच गए. ये चोरों के सरदार है ये सब लोग. नासिक में हमने वीडियो दिखाया, लगभग बीस बड़ी बड़ी थैली बैग में पैसे बोरिया भरकर नासिक में उतर रहे थे. हाँ, वहाँ भी फडणवीस का प्रोटेक्शन है. क्या कर रही आचार संहिता, कोड ऑफ कंडक्ट, चुनाव आयोग कहाँ है? नरेंद्र मोदी जी यहाँ प्रचार के लिए आए, रोड शो किया, लगभग साढ़े तीन करोड़ रुपए का जो खर्चा है वो बी एम सी ने उठाया एक पार्टी का. साढ़े तीन करोड़ को चुना लगाया ये लोगों ने Mumbai में आकर, जनता की तिजोरी पर भार दिया, हाँ, लूट लिया, या उनके अकाउंट से वो पैसा जाना चाहिए. और मैं जानना चाहता हूँ Mumbai के Mumbai के बी एम सी कमिश्नर से, ये तीन करोड़ छप्पन लाख जो मोदी के प्रचार दौरा रोड शो के ऊपर खर्चा हुआ है बी जे पी के लिए, वो कहाँ से जा रहा है? ये मेरा सवाल है उनसे.
सर, आपने ट्वीट भी किया है इलेक्शन कमीशन को लेकर, लगातार इस तरीके की जो घटना है सामने आई.
इलेक्शन कमीशन ये गुलाम बन गया है बी जे पी का, खास करके मोदी और शाह का. चार जून के बाद उनको देख लेंगे. चलिए, thank you.
आज दौरा करणार आहे.
कोण कोणाच्या शाखांना? भाजपच्या का संघाच्या? कोणाच्या शाखा? त्यांच्या गटल्या शाखा आहे. आता मोदींच्या शाखा, संघाच्या शाखा, त्या त्यांच्या शाखा, ते विलीन झालेत.
सर,
ते मोदींच्या चरणी विलीन झाले, महाराष्ट्र द्रोह्यांच्या चरणी विलीन झाले. खरं म्हणजे काल बाळासाहेब, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर मोदी जे गेले, हा बाळासाहेब ठाकरेंचा नव्हे, महाराष्ट्राचा अपमान आहे. ज्याने शिवसेना तोडली, स्वाभिमानी पक्ष महाराष्ट्रासाठी निर्माण केला बाळासाहेबांनी, ती तोडली आणि पुन्हा बाळासाहेबांसमोर आपण नतमस्तक होण्याचं ढोंग करताय राज ठाकरेंबरोबर. बाळासाहेबांनी काल त्यांना शाप दिला असेल.
तर फडणवीसांनी काल फडणवीसांनी काल टीव्ही नाईनच्या मुलाखतीमध्ये आरोप केला होता, त्या ठिकाणी मातोश्रीमध्ये बैठक झालेली होती मोदी आणि सॉरी शाह आणि उद्धव साहेबांच्या, तिथून बाहेर आल्यानंतर उद्धव ठाकरेंनीच युटर्न घेतल्याचा जो आरोप आहे तो.
सर, ईशान्य Mumbai में दो घटना हुई.
बघा, किती वेळा बोलायचं? झुटों के सरदार आहे. मोदींचे सगळे लोक हे खोटारडे आहेत. मोदींनी या देशामध्ये खोटेपणाचे विष पेरलेलं आहे, बरं का. मोदी हा खोटेपणाचा एक सगळ्यात मोठा साप आहे, सगळ्यांना दंश करत असतो, ते विष सगळ्यांना पसरवत असतो. चला, thank you.
Sir, तीन.